नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडून बघा एक अपडेट आलेली आहे. ते अशी की बघा, एक्झाम जी आहे तुमची सोळा ते एकोणीस जुलै या परीक्षेच्या चार दिवसात जर बघितलं आपण तर एकूण जे आहे अडुसष्ट हजार एकशे एकोणपन्नास उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिली. आता बघितलं आपण तर बघा, ऑनलाईन पेपरमधील प्रश्नांच्या आक्षेपाबाबत तसेच निकालाची जी अंदाजित तारीख आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की फर्स्ट आन्सर की केव्हा येणार, ऑब्जेक्शन आणि त्यासोबतच नॉर्मलायझेशन कोणत्या तारखेला असेल आणि त्यासोबतच तुमची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ते कोणत्या दिवशी लागेल, संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन भरतीचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस याची जी एक्झाम आहे ते सोळा ते एकोणीस जुलै दरम्यान झालेली होती. चार दिवसात जर बघितलं आपण तर बघा, टोटल जे आहे अडुसष्ट हजार एकशे एकोणपन्नास उमेदवार जेवढे हे तुम्हाला इथे दिसून येत आहे, एवढे उमेदवार परीक्षेसाठी बसलेले होते, त्यांनी ही परीक्षा दिलेली होती. आता जर बघितलं त्याचे जे अंदाजे वेळापत्रक आहे, जेणेकरून बघा तुमचे रिझल्ट केव्हा लागेल, त्यासोबतच जे ऑब्जेक्शन आहे ते कधीपासून सुरू होणार आहे, संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. बघा, रिझल्टची प्रोसेस यामध्ये जर बघितलं तर खूप फास्ट तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. आता बघा, तुम्हाला दिनांक जे आहे तेवीस जुलै ते दोन हजार पंचवीस ते पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन पेपरमधील प्रश्नासंदर्भात आक्षेप नोंदवण्यासाठी लिंक लाईव्ह म्हणजेच की करण्यात येईल, जे की ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. सरळ सेवा पदभरती दोन हजार पंचवीस परीक्षा प्रक्रिया पूर्ण करण्याचे अंदाजित वेळापत्रक जे आहे तुम्हाला इथं जाहीर करण्यात आलेले आहे. आता जर बघितलं आपण सर्वात आधी तर बघा, तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे की objection form designing and testing, जे की बघा number of working days required, जे की बघा तीन दिवसात टाइम यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि एक्सपेक्टेड स्टार्ट डेट आणि एक्सपेक्टेड एंड डेट म्हणजे सुरुवातीची डेट आणि अंतिम तारीख जी आहे तुम्हाला यामध्ये देण्यात आलेली आहे, जे की बघा वीस सात दोन हजार पंचवीस ते तेवीस सात दोन हजार पंचवीस या तारखेमध्ये बघा ऑब्जेक्शन फॉर्मची जी लिंक आहे ते ओपन होणार आहे. आणि H T M L link and objection form live कधी होणार आहे तर बघा याची पण तुम्हाला नंबर ऑफ डेज जर बघितलं तर तीन दिवसात टाइम यामध्ये देण्यात आलेला आहे. यामध्ये बघा तेवीस सात दोन हजार पंचवीस, पंचवीस सात दोन हजार पंचवीस या तारखेमध्ये तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आणि बघा आणखी जर बघितलं आपण तर बघा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की रिकॉन्सिलेशन ऑफ ऑब्जेक्शन यामध्ये बघा तीन दिवसात टायमिंग देण्यात आलेला आहे, पंचवीस सात दोन हजार पंचवीस सत्तावीस सात दोन हजार पंचवीस. त्यानंतर बघा चार नंबरच्या पॉईंटमध्ये देण्यात आलेलं आहे की रिड्रेसल ऑफ ऑब्जेक्शन फॉर्म यामध्ये जर बघितलं number of working days required तर बघा ट्वेंटी वन डेजचा इथं टाइम मागितला गेलेला आहे, जे की बघा सत्तावीस सात दोन हजार पंचवीस ते डायरेक्ट सोळा आठ दोन हजार पंचवीस. तुम्ही जर बघितलं तर हा महिना आणि पुढचा जो महिना आहे त्या एंडपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती म्हणजे की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमची म-, जे पुढच्या महिन्याच्या एंडपर्यंत आहे ते लागून येणार आहे. यामध्ये क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे, मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणारच आहे. आता revise H T M L link live जर बघितलं तीन दिवसात टायमिंग इथे देण्यात आलेला आहे आणि याची जर एक्सपेक्टेड डेट जर बघितलं सोळा आठ दोन हजार पंचवीस आणि एंड डेट जर बघितली आपण तर बघा अठरा आठ दोन हजार पंचवीस हे असेल.
सेकंड राऊंड ऑफ ऑब्जेक्शन म्हणजे बघा फर्स्ट जे राऊंड आहे तुम्हाला इथं यामध्ये बघितलं तर बघा या तारखेपर्यंत तुम्हाला इथं दिसून येतील. आणि सेकंड राऊंड ऑब्जेक्शनचे जर दिवस बघितले आपण तर बघा टोटल जे सात दिवस तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे, जे की बघा सुरुवात होणार आहे अठरा आठ दोन हजार पंचवीस आणि खतम होणार आहे चोवीस आठ दोन हजार पंचवीस या तारखेला. आता सर्वात महत्त्वाचं जर बघितलं की नॉर्मलायझेशन सिस्टीम कधी होणार आहे, कोणत्या तारखेपासून, तर बघा तीन दिवस यामध्ये देण्यात आलेले आहे नॉर्मलायझेशन सिस्टीमसाठी. चोवीस आठ दोन हजार पंचवीस आणि सव्वीस आठ दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत बघा तुम्हाला नॉर्मलायझेशनची जी डेट आहे एक्सपेक्टेड यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आणि स्कोर रिपोर्ट म्हणजे की तुमचं स्कोर कार्ड कधी येणार आहे, तर बघा तुम्हाला त्यानंतर जर बघितलं चार दिवसाचा टाइम देण्यात आलेला आहे. यामध्ये बघितलं आपण तर सव्वीस आठ दोन हजार पंचवीस, एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस या तारखेमध्ये बघा तुमचं स्कोर कार्डची लिंक आहे म्हणजे ते ऍक्टिव्ह होणार आहे आणि तुम्ही किती मार्क्स तुम्हाला मिळालेले आहे ते तुम्ही सांगू शकता. यावरती तुम्हाला स्कोर रिपोर्ट म्हणजेच की बघा स्कोर कार्डबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आणि सर्वात शेवटचं जर बघितलं आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट केव्हा लागणार आहे, तर बघा याची जे डे ऑफ वर्किंग जर बघितलं तर बघा चौदा दिवसा यामध्ये टाइम देण्यात आलेला आहे, जो की बघा एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस आणि अकरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजेच की बघा जे आहे सप्टेंबर महिन्यापर्यंत जर बघितलं तर याचा जो प्रोव्हिजनल मेरिटचा निकाल आहे तो लावण्यात येणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. हे जे संपूर्ण जे अंदाजित वेळापत्रक यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, तारीख तुम्ही इथं बघू शकता. आता बघा जसजशी अपडेट आपल्यापर्यंत येत राहील तसतशी मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर किंवा माझ्या Telegram चॅनलवरती मी तुम्हाला देत राहील. आणि बघा तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून संपूर्ण या भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. आणि बघा तुमचा पेपर कसा गेलेला होता तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुमचा स्कोर किती येऊ शकतो हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्क्स वाढू शकता हे मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेल किंवा मी यावरती एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला बनवून देणार. आणि तुम्हा सर्वांना माहितीच असेल की ही जी एक्झाम आहे टी सी एस यांनी कंडक्ट केलेली होती. आता टी सी एस कडून जर बघितलं तर बघा खूप फास्ट जो तुमचा रिझल्ट लावण्यात येणार आहे, जे की बघा तुम्हाला अंदाजित वेळापत्रक पण यामध्ये देण्यात आलेलं आहे. आता जर बघितलं यामध्ये बघा सदर नमूद वेळापत्रकात नमूद कालावधीत आवश्यकता भासल्यास बदल करण्यात येऊ शकतात, सदर बदल त्यावेळी जाहीर करण्यात येतील. बघा हे जे अंदाजित वेळापत्रक यामध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि यामध्ये बदल करण्यात येऊ शकतात असे पण यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि जेव्हा तेव्हा बदल करण्यात येतील तेव्हा तुम्हाला जे ऑफिशियल वेबसाईटवरती सांगण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि ही जी माहिती तुम्ही बघत आहात हे तुम्हाला मी Telegramवरती शेअर केलेलं आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर बघू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती पडेल. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एकदा नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.